हॅलो नमस्कार. आज बघूया khaoswe suey unique आणि घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी बघूया. त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये बघूयात. हे कोथिंबीरचे देठ घेतलेले आहे आणि एक मिरची घेतलेली आहे. मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. हे बघा तयार आहे. गरम करायला ठेवलेले आहे आणि त्यामध्ये मी घालून घेते 2 चमचे तेल. हे बघा, माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तेलामध्ये ही सगळी आपण पेस्ट घालून घेऊया आणि खमंग असं आपण हे परतून घेऊया. आता हे खमंग असं परतलेलं आहे आणि आता त्यामध्ये घालूयात लाल मिरची पावडर, आपल्या चवीनुसार आपण तिखट कमी जास्त करायचं, जिरे पावडर, धने पावडर, हळद. आता हे सगळं आपण परतून घेऊया. ते परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात फ्रेंच बीन्स, यामध्ये घालूयात गाजर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता, यामध्ये ॲडसुद्धा करू शकता. यामध्ये घालूयात आता हे स्वीट कॉर्न. हे असे कच्चे स्वीट कॉर्न आहेत, मी उकडून वगैरे काही घेतलेले नाही. यामध्ये शक्यतो तुम्हाला मिळाले तर ब्रोकोली, बेबी कॉर्न हे घाला, पण आपण हे घरच्या घरी अगदी कमी साहित्यात दाखवते, त्यामुळे मी ह्या 3च प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घेऊ शकता. आता हे खमंग असं परतून घेऊया. नंतर मी 1 ग्लास गरम पाणी घालते. हे जास्त गरम नाही आहे, अगदी कोमट आहे. आता हे घालून एक वाफ काढून घेऊया. मध्ये चवीप्रमाणे गूळ घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि हे बरी शिजवून घेऊया. आता मी घेतलेलं आहे 1 चमचाभर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे मी एका नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तर आता मी हे बेसनमध्ये घालून मिक्स करून घेते. आता आपलं हे शिजलेलं आहे. यामध्ये आपण आता नारळाचं दूध घालणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, गॅस अगदी मीडियम आचेवरती ठेवायचा, म्हणजे अगदी लो हीटवरती ठेवायचा आणि त्याच्यामध्ये हळूहळू हे दूध घालून घ्यायचं.
हे हाय हीटवरती ठेवलं तर हे नारळाचं दूध फाटणार आणि त्याला चव येणार नाही. आपल्याला हे लो हीटवरतीच थोडंसं गरम करायचं आहे. आणि आता यामध्ये आपण हे जे बनवलं होतं बेसन आणि नारळाच्या दुधाची स्लरी, आता आपण ही यामध्ये घालून घेऊयात. ही याच्यासाठी घालायची की जेणेकरून आपलं हे नारळाचं दूध फाटू नये म्हणून यामध्ये ही घालायची. बाहेर पण बेसनाची स्लरी वापरली जाते. आणि आता हळूहळू आपल्याला हे ढवळत ढवळत एकत्र करून घ्यायचं आहे. तर या स्टेजला आपल्याला थोडीशी चव बघून यामध्ये मीठ घालायचं आहे. मी थोडंसं किंचित मीठ घालून घेते आणि हे मध्यम आचेवरती ढवळून घेऊया. आता यामध्ये आपण घालून घेऊ अर्ध्या लिंबाचा रस. आता याला रेस्टॉरंटसारखी चव येण्यासाठी आपण याच्यामध्ये एक मॅगी क्यूब घालून घेतो. आता आपल्याला हे 5 मिनटं याला उकळी काढून घ्यायची. अगदी आपल्याला हे मध्यम आचेवरतीच सगळं करायचं आहे. तयार आहे आता हे सूप. आता आपण ह्याची प्लेटिंग करूया. डिशमध्ये नूडल्स काढून घेऊया बॉईल केलेले. त्यामध्ये हे सूप घालून घेऊया. मध्ये घालूया क्रिस्पी फ्राईड ऑनियन, मध्ये घालूया क्रिस्पी फ्राईड गार्लिक, त्यामध्ये घालूया फ्राईड नूडल, यामध्ये घालूया कोथिंबीर, यामध्ये स्प्रिंग ऑनियनसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आणि आता घालूयात चिली ऑइल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त ठेवू शकता. मध्ये ठेवूयात लिंबू. आता ही प्लेट खाण्यासाठी तयार आहे. बघा आपलं khaoswe suey तयार आहे. घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये रेस्टॉरंट स्टाईल आपलं khaoswe suey तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.